नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. अखेर कर्मचाऱ्यांचा संप मागे, पेन्शन योजना आणि ग्रॅज्युटी लागू करण्यावर सरकारचा शिक्कामोर्तब. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी शेअर करायला सुद्धा विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. अखेर शासनाने कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे मान्य केले आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी पेन्शन योजना आणि ग्रॅज्युटी लागू करून त्यांची तत्काळ अंमलबजावणी केली जाणार आहे आणि या निर्णयाची घोषणा महिला आणि बाल विकास विभागाचे सचिव यांनी केल्यानंतर अखेर अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी संप मागे घेतला. मुंबईत झालेल्या बैठकीत हा निर्णय करण्यात आलेला आहे. मिनी अंगणवाड्यांचे आता मोठ्या अंगणवाडीत रूपांतर करणे, सेविकांना तत्काळ मोबाईल दिले जाणार असून आता मानधनवाढीचा प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळासमोर सादर करणार असल्याचेही जाहीर केल्यानंतर संप मागे घेण्याचा निर्णय कृती समितीने जाहीर केला आहे. मुंबईत झालेल्या बैठकीत कृती समितीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे मान्य केले असून आता लवकरात लवकर प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजुरीसाठी पाठवला जाईल असे सांगितले आहे. तसेच कृती समितीच्या वतीने पेन्शन योजनेबाबत ठोस सुधारणांचा लेखी प्रस्तावही देण्यात आलेला आहे. अखेर शासनाकडून कोणत्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत, चला तर पाहूया. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आता ग्रॅज्युटी मिळणार आहे. तसेच मोबाईल हँडसेटही तत्काळ देण्यात येणार आहे. मिनी अंगणवाडी सेविकांना आता पूर्ण अंगणवाडी सेविका पदांचे आदेशही आता त्वरित सरकारकडून देण्यात येणार आहे. तसेच कोरोना काळात आणि उन्हाळी आणि दिवाळी सुट्टीमध्ये केलेले कामं संपकाळात समायोजित करावे आणि त्याद्वारे संपकाळातील मानधन अंगणवाडी सेविकांना मिळेल यावरही सरकारने सकारात्मक विचार केलेला आहे. तसेच 10वी उत्तीर्ण मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्तीही देणार असल्याचे मान्य करण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांनी 1.5 महिना अंगणवाडी सेविकांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले होते. अखेर मुंबईतील बैठकीत या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.